आले शासन आपुल्या दारी, ही सरकारची किमया न्यारी. आले शासन आपुल्या दारी, ही सरकारची किमया न्यारी. दिल्या योजना कल्याणकारी, आता मिटेल चिंता सारी.
सांगली जिल्ह्याचं नाव काढलं, डोळ्यासमोर येतो तो या जिल्ह्याने लढलेला स्वातंत्र्य संग्राम. खरं म्हणजे आज जागतिक महिला दिन, महाशिवरात्री हे दोन कार्यक्रम आहेत आणि असं असताना देखील आपण सरकारवर असलेला विश्वास, शासनावर असलेला विश्वास आणि लोकाभिमुख सरकारला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी पुन्हा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. पुन्हा आपले सगळ्यांचे आभार मानतो. फेस टू फेस काम केलं पाहिजे, फील्डवर उतरून काम केलं पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे. शेतकऱ्यांचं नुकसान झालं, अवकाळी पाऊस आला, अतिवृष्टी झाली, गारपीट झाली तर आमचं सरकार बांधावर जातंय, शेतात जातंय, लोकांना भेटतंय, शेतकऱ्यांना ऐकून घेतंय. मग कलेक्टर, बीडीओ, सीओ, तहसीलदार, तलाठी गावागावात जाऊ लागले, नोंदी करू लागले. आज राजा दयानिधी यांचं मी अभिनंदन करतो, कलेक्टरचं, विभागीय आयुक्त, सगळ्यांचं अभिनंदन करतो ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम यशस्वी केला.
हो नारी शक्तीचा एकच नारा, सबलीकरणाचा घुमेल वारा. हो आली योजना मुलींच्या साठी, होईल समाज निर्भय सारा.